काही
आजचा दिवस एवढा खराब गेलाय ना, म्हणजे ब्लॉग सुरू पण नव्हता करायचा, पण वाटलं जाऊ दे काहीतरी करूया म्हणून केलाय. इतके पाय दुखतात. कोर्ट कचेरी आयुष्यात कधीच नको, कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन नको. मंग्याला आज एक्सपिरियन्स आला असेल अख्खा दिवसात कोर्टात कशी हजमपट्टी होते. आणि मला दर आठ दिवसाला कोर्टात जायला लागतं. काय आहेत गुन्हे दाखल करून दिसते बिनकामाच्या अंगावर उडून. आय पांढरे. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे की सोन्या सोन्या बैलाला दूध कुठून येतं, कुठून म्हणजे कुठल्या गोट्यात नाही येतं स्पेशली ते दाखवणार आहे. आ आवाज कोण कोण आहे रे? ह्या बघ सोन्याची गँग. दूध काढतो का? आमचा एक छोटा बछडा आहे आणि ही माझी गौरी आहे, माझी गौरी आणि माझी गाय आहे, या दोघी. तो आमचा नंदी आहे, ती माझी खिल्लार आहे.
बघ.
गौरी ये गो गौरी, जशी ती गौरी आहे तशी ही गौरी आहे.
हम्म.
हा पण ही गौरी जरा आमच्या आगाव आहे, ती जरा कमी आगाव आहे. आणि ही माझी काली आहे, काली माझी फेवरेट आहे, काली माझी फेवरेट आहे. कारण माझी काली मस्ती नाही करत. काली ये, चल माझ्या शांताना गौरी ये, ये माझं. काली माझी फेवरेट गाय आहे, हुशार गाय माझी काली आहे आणि आगाव गाव आहे माझी गौरी. काय रे मारते का? का दूध नाही देत
काढून देत नाही, काढून नाही देत.
का रे बेटा? क्या हुआ तेरे को पांडे? आणि हो नंदी, सर्वात आगाव बैल आमचा नंदी आहे. आणि माझी फेवरेट गौरी म्हणजे आमची गौरीला डोले बघा कसे आहेत. गौरी बघू
समजा.
बघ, गौरीला आमच्या घुंगरू स्पेशल आहेत. काय आलं रे हिला? काय केलं मी तुला? थांब ना जरा दोन मिनिटं गौऱ्या, थांब ना. जाऊ मी मग, जाऊ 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 मी. गौरी काय खाते तू? काय खाते ग माझी? तरी मारतो तरी मारतो. ये, ये, ये. केवढी आगळा बघितली. ये चल ये, जाऊ मग मी. ये ये ये. हिला घेऊ बघ, हिला घेऊ का बघ, घेऊ हिला, घेऊ घेऊ का? आता कसं हात पाहिजे, आता कशाला हात पाहिजे तुला मग? आता कशाला हात पाहिजे? घेतो ना तुला, घेतो तुला, घेतो. ये मग ये. वा कशी हा हा हा.
जलसी जलसी हो रहा है तेरे को, जलसी हो रहा है, जलसी. घेऊ तिला, तिला घेऊ, घेऊ गौरी तिला घेऊ, घेऊ का हिला, हिला घेऊ. हा, माझी माझा हात नाही दिला मला राग येतो ना. हा हा पप्पी दे. दादा कुठे गेला दादा? हा गौरा बेटा. ए यो कोणतं बच्चे रे? यो नवीन बच्चे रे. गाय कधी काय आणली गौरी? थांब. अशा माझ्या गाय आहेत सगळ्या आणि माझी फेवरेट गाय माझी गौरी ना. गौरी शानी आहे ना तू? तू शानी आहे का नाही? हा, माझ्या दुसऱ्या मैत्रिणीपेक्षा शानी आहे का नाही? दुसऱ्या मैत्रिणीपेक्षा शानी आहे का नाही? आहे का नाही सांग लवकर. आणि सगळं झाला ना तिने. बघ बघ ही- हिचं- बघ गौरी मारलं हिने मला. गौरी काय करते तू? ठेव, काढू नको, ठेव मारीन, ठेव मारीन, काढू नको, ठेव. ओ my God, अरे अरे ठेव बेटा. ढुमडे आता ठेव, जा जा ठेव.
आउट. चल आता बाहेर चल, चल हालत संपली आता.
सुस्तावलंय अक्का, अक्का सुस्तावलंय तर
सोन्या उठ तू पण. अरे बाई, ह्यो तर झोप आली आला
ना. सोन्या, छोटा सोन्या कसा कसा?
छोटा गाईज आता मोठ्या सोन्याला बाहेर काढायला घेतले. संकेत शेटने दोन घंटे लावले त्या मुलाला.
हा ना, दोन तासापासून थांबलोय मी.
मग तीन घंटे आम्ही थांबलेलो इथं, विचार करा. चला
ना.
आता मस्त याला आंघोळ पण घालायचे वाटत नाही मला. फोटो वगैरे काढू मस्त. आता मग सोन्याच्या मुलाला पण बाहेर घेऊ.
म्हणजे माया लागतं ना? छान माया लागतं.
सोडा सोन्या.
ए, ऐक ना.
हम्म. हम्म, हम्म. चला मस्त काम भेटलंय बाईला.
बरोबर तर बरोबर तर दाब.
आ- अख्खा बैल आता हीच धुणार आहे का नुसता व्हिडिओ साठी नाही. अख्खा घसायची तुला अर्धा घंटा धुवायची आला. दाब ना त्याला.
गेला तो बघ, तो बघ.
आता चिमटी चिमटी पडली. आता शॅम्पू पण लावायची तुला.
नाही.
शॅम्पू लावणार.
एवढा हुशार आहे मी.
वा क्या बात आहे, क्या बात
अच्छा, आता ना बरोबर बैल ना.
आहे, एक नंबर. मग रोज येत जा आता, काय टेन्शन आहे संकेत.
या ऐक ना अं, संकेत, रोज एक रील्स कर बोलो याला धावाला.
कोट्या तुला आंघोळ धुवायची का? बघा घातले तू पण.
मी बैलांना धुता, रेड्यांना नाही.
दाब ना जरा असं रश्मिता.
नाही ना बाबा, होत नाही ते.
नाही तेवढा असेल तर. चला मस्त साबण लावा घेतला आता.
Seven three seven two zero.
हा गोट्या ज्या आईला व्हिडिओ यायला लगेच गेला लगेच. स्वतः काही साबण लावली नसतील तू अंगाला. आई शाबास, एक नंबर.
याच्या आधी साडी घालून आलो मी.
कोणच्या सोन्यासाठी
बस ना असा.
अक्का कलर कली रे.
त्या आहे बघ ना जायला.
गोटा काही छान असेल बघ ना. हा तो बघ, तो झाला झाला, निघली व्हिडिओ झाला.
ए निघेल का रे संजय?
अरे तर हे बघ
नाही तो डार्क आहे ना कलर, सुकला असेल तो.
कुठला अंगो? त्याला शॅम्पू आणायला पाहिजे. कुठला अंगूस? स्किन स्टोरीचा
काय नाही यात पण चुरात आहे डायरेक्ट रील्स. पाणी घे रे.
दे धुता नाटक कर.
<laughs> जाणार आहे तू, शॅम्पू लावजा ना.
दे रे माझ्या हातावर शॅम्पू तो दे.
घे जरा घे.
गोटे दे. गोटे कुठे गेला?
शॅम्पू दे रे कुठे?
ब्लॉग मध्ये शिवायला द्यायचे म्हणून.
हा, हा.
माझ्या शिवाय लोकांना कॉपीराईट लागेल ना माझ्या आयुष्याला.
काय नाही रागत, चाल दे ग. पा
हे माझ्या बरोबरच्या लोकांना माहिती मी काय शिवा देत होते.
पाणी मारला आता शॅम्पू पण लाव जरा.
तर गाईज, रश्मिताने मला वॉच गिफ्ट केली चाळीस हजाराची.
<laughs>
शॅम्पू टाकून लाव.
ए जरा वाला करा जरा.
हा लाव ना, आहे ना.
तो डबा डबा आणजा, डबा आणजा.
ब्रश कुठे ठेवले?
तू मोबाईल ठेव रे फक्त.
ब्रश बघ ना. हे डब्बा कुठे आहे?
तो बघ,
चालू
याला धुवाला बघा सगळी बी लागला ते. गोट्या मार पाणी जोरात गच, जोरात गच.
तो येऊन डायरेक्ट
फक्त एकच राम राम करता मी, माहिती का काय अख्ख्या एखादा फोन यायचा मला तर फोन नाही यावा म्हणून.
हम्म गच तू काय नाही. सोन्या सोन्याची बरं, सोन्याला आराम वाटतो एकदम. चार चार लोक धुतात ते मला.
मला चार पाच बाहेर ठेवू तुला धुवायला.
आहे मग गौरी पिसलं लगे त्याच्यावर.
आवरे खुशी तुला जिंदगीत नाही होणार.
सोन्या दुसरा लगीन करतो का?
कोणची?
मागवाच्या बाहेरून मग इडल्यावाला भाव्या ठेवू मग. चालू करतो मित्रांनो, आम्ही ना सोन्याच्या मुलाला घेऊन चाललो तिकडं.
सोना सोन्या पन्नास पन्नास.
चल चलो बाय.
तिला पण घेऊ ना.
नाही तिला नाही. चल सोन्या, नको ना प्लीज ना, प्लीज ना.
हो ती राग नाही नाही बोलते, ती नका नाही बोलते.
चल चल. हे मोना घे रे, मारायची बी
चल तेच ना फक्त.
घे ना, उचल ना त्याला.
नाही ती मारायला धावल.
नाही नाही. हे बघा मारायला.
मारल ती. दादा ती मारल. चल
हा, चला चल बाय. अभी मैं लेता उसको बरोबर.
चल.
जा बरं पुढे जा. चला
हात लाव त्याला पाठवून दादा.
चल पटापट.
दादा हात लाव फक्त असं पाठवून.
चला
चल.
बघा ना डायरेक्ट सरती.
चलो चलो चलो. आय शाबाश, आई शाबाश.
हे थांब थांब
हा मित्र ये
थांब, काकाला काकाला.
पप्पा साला
ए बाबा,
बेकारी सोडलं तो.
ए वरबडला वरबडला.
संकेतला घेऊन चालला, संकेतला घेऊन चालला तो.
ए,
चल तिकडे चल. अरे सरळ व्हिडिओ काढ ना. रन रन, इकडे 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 इकडे.
ए, चल रे.
थकवला रे यानी. बाबू चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे. बाबा त्याच्याजवळ, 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 या जवळ, याच्याजवळ. बाबा बाबा आवाज येतो तुला.
वा, ये. ये.
इकडं इकडं इकडं, अच्छा इकडं, इथं ये बाबू इकडे. पक्का वलवले यो.
आता थांबतच नाही.
जावले जरा जावले. गाईज मोठा सोन्याचा मुलगा लवकर बारसा याचा, बारशा नाही या सगळे.
ये, ये लवकर. ना तू ये.
कलर काय भारी कलर का तिथं बघ, तिथं बघ, फोटो घे बघ, फोटो घे. हा नाही शाबाश, आई शाबाश.
हा
सोडते बिडते पकडलाय ना मी आता.
तू बरोबर आहे निघाल तुला.
तिकडे बघ, समोर बघ. अरे पलतो कुठं? अरे हलू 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 हलू,
हे अरे धडपडतोय
लू
तडपडू नको ना.
धडपडतोय. आलू आलू,
हलू हलू हलू, तूच जातो तडपडायला. ते बघ, ते बघ, त्याला अटकतो. ते बघ, ते बघ, ते बघ. थांब जरा, थांब.
थांब थांब थांब.
तो अर्थ सोन्या सोन्या कला तडपडतो. थांब,
नको ना त्याला, नको ना, नको ओल्या ओला अंग नको लावू.
अटकतो मी तो तो कुठे अटकला बघा तो.
अरे का रे बाबा, का का हॅलो हॅलो.
कल्ला रे, कल्ला रे. पप्पा का शिकतो वाटते.
सोडला पळाल तो डायरेक्ट.
हा
चल.
छोड छोड ना,
बाटल्या होती गाडी बघ.
छोड ना, छोड ना उसको.
रन गोट्यात जाऊ नको. काहीच
हा वन एक्स.
गौरीचा पोरं.
अच्छा तिथून एक फोटो.